सो मॅम, तुम्ही healing, automatic writing ह्याही गोष्टीवरती तुमचं खूप चांगला अभ्यास आहे, तर आमच्या जरा प्रेक्षकांना ह्याबद्दल जरा काही मार्गदर्शन करा.
automatic writing म्हणजे ऑटो रायटिंग इन शॉर्ट. तर ऑटो रायटिंग पूर्वी मी ते लिहायची, पण हात माझा आपोआप चालतो, तर ते चा कशी तरी अक्षरं यायची, ती मलाच कळायचं नाही काय लिहिलं आहे ते.
हं.
मग लोकं मला विचारते, मॅडम ये क्या है?
हं.
म्हटलं मेरे को नहीं पता.
हं.
हे असं व्हायचं. आता मी ते रेकॉर्ड करते. पण बेसिक ऑटो रायटिंग म्हणजे जे सोल्स पास ओव्हर झालेत, म्हणजे शरीर सोडलं आहे त्यांनी, पास ओव्हर झाले, त्यांच्याशी कनेक्शन करणं, संपर्क करणं, हा एक healing प्रोसेस आहे. म्हणजे सोलला पण आणि इथे ह्यांना पण, माणसांना इथे दोघांनाही क्लोजर मिळतो. आता अनेक वेळा ॲक्सिडेंटल डेथ्स होतात, कोविड डेथ्स झाले, सुसायडल डेथ्स होतात. पण not necessary हेच, काही लोक खूप अटॅच्ड असतात त्यांच्या माणसांशी. काही काही लोकांची लहान लहान मुलं जातात, खूप अटॅच असतात, आईशी खूप अटॅच असतात, तर ते त्यांना सोडताच येत नाही, त्यांच्यावर राग धरतात, तू का मला एवढी सोडून गेली आधी, तू का मला सोडून गेली त्यांच्या. तर ते काही त्यांच्या हातात नाही आहे, जन्ममृत्यू हा काही कोणाच्या हातात नाही आहे. तर ते सोडत नाहीत त्या सोलला, तर त्या तिकडे क्लोजर मिळत नाही, त्या सोलला पुढे गतीही मिळायलाच हवी. तो परत येऊच शकत नाही हे आपल्याला माहिती आहे, हा नियतीचा नियम आहे. तेव्हा जर तो परत येऊ शकत नाही तर तुम्ही किती वर्ष त्या सोलला धरून ठेवणार? He has to go, right?
हं.
तर हा जो प्रोसेस आहे ह्याला ऑटो रायटिंग म्हणतात. आता त्या सोलशी मी संपर्क करते. आता तू, मी आणि सोल असे ती वे थ्री वे कॉन्व्हर्सेशन आहे.
हं.
पण तो सोल काय बोलतो हे तुला ऐकायला येणार नाही किंवा तुला दिसणार नाही. मला दिसतो, मला ऐकायला येतं, थॉट प्रोसेसने ऐकायला येतं. कधी कधी जाणवतात काय काय गोष्टी शरीरात, का कधी कधी स्मेल्स येतात, अगरबत्तीचा स्मेल येतो, परफ्यूमचा स्मेल येतो, फिश फ्रायचा स्मेल येतो वगैरे, ह्या गोष्टी होतात. तर अशा प्रकारे तो संपर्क साधला जातो. ओके, बरेच लोकांचा असा प्रश्न असतो की कशावरून आमचाच माणूस आहे तिथे.
हं.
तर हे कॉन्व्हर्सेशन चालता चालता व्हॅलिडेशन्स ती लोकं देतात ऑटोमॅटिकली. आता सपोज ते माझ्या बॉडीमध्ये मला जर पेन व्हायला लागला तर मी त्यांना सांगते की डेथ कशाने झालं, माझ्या बॉडीमध्ये भयंकर सगळं दुखतंय खूप, माझ्या बॉ अशी हाडं बिडं अशी.
हं.
तर मग ते सांगतात की एक असं झालं होती केस, तर तो आर्किटेक्ट होता माणूस, तो नवरा तिचा, आणि त्या साईटवर जातात ना ही लोकं, तसं त्या साईटवर गेलो तर सतराव्या माणसामधनं ॲक्सिडेंटली खाली पडला तो.
हं. सतरा मजल्यावरून. हं.
तेव्हा ती हाडं बिडं मोडली असणार, काय झालं असणार.
हं.
तर मला ते खूप बॉडी पेन त्यावेळेस जाणवत होता. तर असं कधी कधी जाणवतं. मग त्यात त्यांचे रंग दिसतात बायकांच्या, त्यांच्या जोडव्या पण दिसतात कधी कधी, जर सुवासीन गेली असेल तर पायातल्या जोडवी.
जोडवी होती का पायात जाताना वगैरे.
म्हणजे ती व्यक्ती, तो जो सोल आहे तो तुम्हाला पूर्ण नाही दिसत. ते जे तुम्हाला अ, म्हणजे एक्झॅक्टली ते कसे कम्युनिकेट करतात?
ते कम्युनिकेशन आहे, त्यांना तोंड नाही आहे, त्यांना शरीर नाही आहे, पण ते तेच त्याला मीडियमशिप म्हणतात.
हां. फीचर्स फक्त असे काही.
नाही, काय काय गोष्टी त्याच्या प्रॉमिनंटली कळतात मला, डोक्यात येतात, कधी कधी दिसतात, त्यांचा शर्टाचा रंग दिसतो किंवा असं दिसतं, तर ह्यालाच मीडियमशिप म्हणतात.
हां, हां. अच्छा, ओके. हां.
हे मला एक्सप्लेन करणं डिफिकल्ट आहे, हे कळणार नाही एक्सप्लेन करून, पण हां, तर तसं असतं ते कम्युनिकेशन.
हां. नाही, मला थोडा आयडिया पण हां. हां.
तर ते सांगतात, म्हणजे ह्या गोष्टी तर मला काय माहिती कसं माणूस गेला किंवा त्याचा रंग कुठचा प्रिय किंवा काय वगैरे, काय खाणं पिणं, I don't know anything.
हां, हां.
कारण तो सोल ही स्ट्रेंजर आहे माझ्यासाठी, समोरचा माणूस बसलेलाही स्ट्रेंजर आहे माझ्यासाठी.
हं, हं. हं.
तर इतक्या सगळ्या गोष्टी काय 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 येतात बाहेर, त्यांनी म्हणजे त्यांना आश्चर्यच वाटतं असं कसं झालं.
हं. हं, हं, हं. मग आपण अ, जसं हे सोलबद्दल बोलतोय, तसं आपण समज एखादी व्यक्ती हरवली आहे, एखादी व्यक्ती अ, मिसिंग आहे किंवा घर सोडून गेली, तर आपण लिव्हिंग अ, व्यक्तीबरोबरही कनेक्ट होता म्हणजे नाही?
नाही, that is not फक्त souls. Auto auto writing is only souls.
Is only soul and okay.
हां, या
मग आपण बऱ्याच वेळा असं ऐकतो की सोल अ, म्हणजे काही वेळेला आपण म्हणतो की गेलेली व्यक्ती ही इत ह्या इथे अडकून राहिली आहे. अ, सो ती त्यांची इच्छा नसते, जी इकडे त्यांची लोकं जी आहेत ती त्यांना धरून आहेत त्यांच्या आठवणींना किंवा त्यांनी असं का केलं, तसं का झालं, म्हणून ते जाऊ शकत नाहीये. Is what म्हणजे हे तुमचं
हां, म्हणून ते प्रो प्रोस प्रोग्रेस करू शकत नाही. पण आफ्टर सम टाईम म्हणजे पंचवीस तीस वर्ष झाल्यानंतर त्यांना मग त्यांचे जे स्पिरिट गाईड्स आहेत किंवा त्यांचे जे they take them away, they have to, they have to.
हं. देह बरोबर. हं.
पण जेव्हा कम्युनिकेशन ज्या ज्या लोकांची होतात ना, ॲटलिस्ट त्यांचा प्रोसेस खूप इझी होतो, ते पटकन पुढे पुढे मग प्रोग्रेस करतात.
आणि जी व्यक्ती तुमच्या समोर जे जी जी व्यक्ती तुमच्याकडे आली आहे ह्या प्रॉब्लेमला घेऊन किंवा हा त्यांच्या समस्याला घेऊन, त्यांनाही हे इझी जातं टू ॲक्सेप्ट की हां, की अरे हो बरोबर आहे, म्हणजे I need to accept this now की he is no more and he needs to start his own journey.
येस येस हां, Journey, absolutely absolutely. म्हणून ते क्लोजर होतं.
हं.
तर कधी कधी क्लोजर असणं खूप गरजेचं असतं.
हं.
तर त्यामुळे ऑटो रायटिंग हा प्रोसेस हा खूप healing, खूप छान प्रोसेस आणि खूप म्हणजे कधी कधी इतके रडतात, इतके रडतात, बापरे, मला असं हे होतं.
मग how do you hand म्हणजे मग अशा वेळी तुम्ही स्वतःला कसं
तसं मला तसा त्रास होत नाही, पण समोरचा माणूस एवढा रडत असेल पण. आणि दुसरं म्हणजे मला प्रत्येक वेळेस माझ्या गुरूंचं प्रोटेक्शन आहे. मी प्रत हां, माझे तीन गुरु झाले.
हां, हे महत्त्वाचं. हां.
प्रभूजी ज्यांनी मला ही विद्या दिली, त्यांनी मला इथे हात लावला आणि ते म्हणाले तू कर, सुरुवात कर, तर ती त्यांनी मला ती विद्या दिली, तर त्यांचं प्रोटेक्शन आहे.
हं. हं.
नंतर मी एका दुसऱ्या स्पिरिच्युअल ऑर्गनायझेशनशी कनेक्टेड होते.
हं.
तिकडे मी प्रत्येक वेळेस ज्या गुरूंच्याकडे अटॅ कनेक्टेड असते तिथे मी विचारते. इथे दादाश्रीजींना पण मी विचारलं की म्हटलं मी असं असं करते, करू का?
हं.
ते म्हणाले प्लीज कर, त्या सोल्सना मुक्ती मिळते तितकी तितके ते सोल्स रिलीज होतात, प्लीज do it.
हं. हं.
म्हटलं तुम्ही मला प्रोटेक्ट करायचं, तर म्हणाले yes yes I will
हं, हं.
I will. Suicide झालेली लोकं, खरे सुसाईड झालेल्या लोकांना, कारण ते स्वतः स्वतः
हां.
हे करतात ना, त्यांचं वेळ आलेली नसते, ते स्वतः जीव देणं म्हणजे क हे करणं, तर ते is considered to be a spiritual sin.
हं. हं. हं.
पण अशा लोकांना देखील इथले राहणाऱ्या माणसांना खूप त्याचा त्रास होतो.
हो, नक्कीच.
तर मी दादांच्याकडनं एक वचन घेतलं आहे, म्हटलं दादा जर असे सुसाईडवाली जी लोकं येतील त्यांची काळजी तुम्ही घ्यायची, त्या सोलला तुम्ही बोलवायचं आणि तुम्ही त्या सोलला रिलीज करायचं.
हं. हं.
हेही मी करून घेतलं दादांबरोबर. ते म्हणाले बरं ठीक आहे.
हं.
आता इतकी लोकं करतात सुसाईड मला माहिती आहे, पण जी लोकं माझ्याकडे येतात ती मग दादांच्या थ्रू पुढे जातात. खूप छान आहे प्रोसेस हा.
इच्छ अशी माझी इच्छा आहे की आपण ह्या सगळ्या जे आपले healing किंवा जे तुम्ही ऑटो रायटिंग म्हणालात किंवा अजून काही आपले बरेच मुद्दे आहेत ह्या विषया म्हणजे अ, जसं आता तुमच्याशी एवढं इंटरेस्टिंग टॉपिक्सवरती थोडं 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 फक्त असं अ, रो बीजारोपण झालेलं आहे की आता आपल्याला त्याच्यामध्ये थोडं पुढे जसं आपल्याला वेळ मिळेल तसं आपण परत काही ह्या डिटेल टॉपिकवरती डिस्कशन करूया आणि अ, आपल्या लोकांनाही समजेल, व्ह्युअर्सना समजेल की आपण एक्झॅक्टली काय सांगतोय किंवा तुमच्या काय अ, अ, विचार आहेत, काही ह्याची करेक्ट थॉट प्रोसेस काय आहे, ना की काही मिसअंडरस्टँडिंग आहे त्याच्यामध्ये काही.
टच टच झालं. हां, जरूर. करेक्ट,
सो आपण पुढे बघू काय कसं होतं आणि आपण कनेक्ट करू.
जरूर. पण मला एक कबीरचा एक दोहा मला म्हणायचा आहे. मी ट्रान्सफॉर्मेशनबद्दल आपला मेन हा विषय झाला.
हां. हां, हां.
कबीरचा एक दोहा आहे, माला कहे है काठ की, म्हणजे आपली जपमाळा असते ना ती माळ कबीरला सांगते, माला कहे है काठ की तू क्यों फेरे मोहे, तू का बाबा मला नुसता फिरवतोयस असा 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 करून.
मला हां, हां. हं. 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 हं, हं, हं.
माला कहे है काठ की तू क्यों फेरे मोहे, मणका मणका फेरले सो तुरंत मिला दूं तोहे.
हं. हां.
आतलं चेंज कर, हे फडफड फडफड करण्यात काही अर्थ नाही.
हां. काही अर्थ नाही. करेक्ट.
आतला चेंज करतो तो जो मणी आहे किंवा ते हे आहे माळेचं ते, हां हां, तो चेंज कर, तुला ताबडतोब भेटवीन मी वरच्याशी, तुरंत मिला दूं तोहे.
हां. माळेची म हां, मणी आहेत. हां. वाह!
सो माला कहे है काठ की तू क्यों फेरे मोहे, मनका मनका फेरले सो तुरंत मिला दूं तोहे.
हं. हं. वाह! खूप छान.
बरं, आणखीन एक, जर कुणाला माझ्याशी संपर्क करायचा असेल आणि त्यांना हे वाटलं की ते सिरियसली ह्याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी करू शकतात, तर त्यांनी जरूर मला माझ्याशी मला कॉन्टॅक्ट करायचा.
हं. हं. हां. हो.
नंबर खाली दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही फोन करा.
हो, हो. हो.
ओके, सो धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
ओके. Okay.
Thank you very much.
Thank you very much ma'am. तुम्हालाही खूप खूप धन्यवाद. तुमच्याशी बोलून आम्हाला खूप छान वाटलं.
I hope प्रेक्षकांना पण ते आवडलं पाहिजे.
नक्कीच, नक्कीच.
<laughs>
तुमचा म्हणजे तुमचं एक्सप्लेनेशन, तुम्ही ज्या प्रकारे हा अ, हा मुद्दा किंवा हा जो टॉपिक आहे की स्पिरिच्युअल ट्रान्सफॉर्मेशन हा आपण खूप छान सोप्या पद्धतीने समजवलात आणि अ, प्रेक्षकांना तो नक्कीच अ, कळला असेल.
हां. आणखीन एक, मला Instagramवर देखील फॉलो करा.
हां.
Instagramवर देखील माझ्या मेसेज देऊ शकता तुम्ही.
हां.
फेसबुक पेज आहे, ते फॉलो करा.
हो.
वेबसाईट चेक करू शकता, म्हणजे आणखीन डिटेलमध्ये तुमच्या लक्षात येईल. मी आणखीन बऱ्याच गोष्टी करते, आणखीन देखील हे करतात.
नक्की. ओके.
पण Instagramवर तू आहे Instagramवर? हां, please follow me on Instagram.
हो, आहे ना. Yes, for sure.
<chuckles> Okay okay thank you.
<chuckles> Okay, thank you very much ma'am.
Yeah, okay, bye bye, नमस्कार.
Thank you very much.